तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील फारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
मुलींवर, छोट्या मुलींवरती झाले, मोठ्या मुलींवर झाले, बलात्कार होतात. तर आई वडिलांनी आपल्या मुलींना डोक्यावरती ओढणी न घेताना त्यांनी कमस कम अंगावरती तरी ओढणी घेतली पाहिजे. मी ज्या आमच्या समाजाच्या ज्या मुलींचा इथे गुणगौरव सोहळा झालेला आहे समिती आमच्या संघटनेमार्फत, तर मी सगळ्यात आधी तर त्या मुलींच्या आई वडिलांना सांगू इच्छित आहे की ज्या तुमच्या मुलींना जे श्लोक असतात आपल्या हिंदू धर्माचे सांगावा सांगतात ते सांगू नाही शकत आई वडील, त्यांनी त्या मुलींना सांगावा. आणि ज्या ओढण्या घेत नाही मुली, एवढ्या चुकीचे प्रकार करतायत मुलींवरती, नाही तसे अत्याचार घडतायत ठिकठिकाणी मुलींवर, छोट्या मुलींवरती झाले, मोठ्या मुलींवर झाले, बलात्कार होतात. तर आई वडिलांनी आपल्या मुलींना डोक्यावरती ओढणी न घेताना त्यांनी कमस कम अंगावरती तरी ओढणी घेतली पाहिजे. आणि बघा, एक मॉमेडियन समाज म्हणून त्या बुरख्यात पूर्ण झाकलेल्या असतात, तर आपल्या मुलींना आपल्या आई वडिलांनी सांगायला पाहिजे. माझी हीच माझ्या समाजाला एक कळकळीची विनंती आहे की जे तुमच्या मुलींना तुम्ही बिनधास्त जीन्सची पॅन्टवरती, टी टॉप वगैरेवरती पाठवतात, तर आपला काहीतरी धर्माचा गुण त्यांच्यामध्ये टाकावा की आपल्या मुलींची कुठेतरी इज्जत राखली पाहिजे. समाजाने त्यांच्याकडे दृष्टिकोनाने चांगल्या नजरेने बघितलं पाहिजे. किंवा दहा मुलं टवार जातील तर त्यांनी बघितलं पाहिजे की नाही, ही मुलगी चांगल्या घरातली, हिने सगळं अंग झाकलेलं आहे, नाही रे बाबा या मुलीचं नाव घेतलं नको पाहिजे. तर सगळ्यात पहिले तर आम्ही आपल्या आई वडिलांना सांगू इच्छित आहे की ह्या मुलींना तुम्ही घरातनं शिस्त लावा, चांगल्या पद्धतीचं वळण द्या मुलींना. ज्या मुली शाळेत शिकायला जात आहेत तर त्या मोबाईलवरती कुठेतरी बोलत बसतात, वेगळ्या वळणानं जातात, तर मायबापांनी छोट्या छोट्या कारणांवरती लक्ष दिलं पाहिजे. मला हेच माझ्या समाजाच्या मुलींना, इतर समाजाच्या मुलींना सुद्धा सांगू इच्छित आहे. मी एक जळगावला महिलांसाठी फास्ट ट्रॅक कोर्टाची मागणी सुद्धा केलेली आहे की जे मुलींवर अत्याचार होत आहेत तर वर्षानुवर्षी त्या केसेस कोर्टात चालतात, त्या चालल्या नको पाहिजे, म्हणून माझ्या मुलींसाठी तात्काळ न्याय मिळाला पाहिजे हे मुख्यमंत्र्यांपर्यंत माझे निवेदन पण गेलेले आहेत. तर माझ्या समाजाच्या बांधवांना मला सांगायचंय की तुमच्या मुलींना इतकं कडक बनवा घरातनं की दहा लोकांना लढल्या पाहिजे. आणि सगळ्यात पहिले तर त्यांनी त्यांची स्वतःची सुरक्षा केली पाहिजे, हे त्यांच्यामध्ये गुण टाका असं आई वडिलांनी केलं पाहिजे. सोबत असं काही चुकीचं घडत असेल तर मी एक मंगलाताई सोनवणे म्हणून जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्या महिलांसाठी काम करते. जर तुमच्यावर अन्याय होत असेल, तुमच्या आई वडिलांना तुम्ही सांगू शकत नसाल तर मंगलाताई सोनवणे जळगावला राहतात, तुम्ही त्यांना कळकळीने तुमच्या छोटे छोटे कारण असतील की तुम्ही कॉलेजच्या काही कारण असतील, कोणाचा दबाव असेल, तुम्ही सांगू शकत नसाल तर माझ्याशी संपर्क साधा आणि नक्की सांगा. जर न्याय मिळत नसेल तर मी तुमच्या आईवडिलांशी सुद्धा भांडण करून तुम्हाला न्याय मिळवून देईल. हीच माझी कळकळीची समाजाला विनंती आहे. जय आदिवासी, जय वाल्मिकी.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा?
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.